नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीसमध्ये के व्ही केमध्ये भरले. त्यामध्ये तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की आरडोर सीडवाल्यांचा प्राईम ऑरेंज म्हणून हा झेंडू आहे. शेतकरी मित्रांनो, या झेंडूची संपूर्ण माहिती आपण पाहणार, म्हणजे झेंडूचं स्पेसिफिकेशन काय आहे, मार्केटला याला व्हॅल्यू कशी आहे, लागवड कसं, लागवडी सफिशियंट अंतर कोण किती असावं, किंवा शेतकरी बऱ्याच वेळा झेंडूची लागवड करतात पण शेतकऱ्यांना समजत नाही की बाबा मार्केटला कोणत्या सीझनला मार्केटला झेंडूला मागणी चांगली असते किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी विकास नलवडे, आरडोर सीडच्या ह्या कृषी प्रदर्शनमध्ये आपण आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत. तर इथं बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या एक्झिबिशनच्या प्लॉटमध्ये हे डेमो प्लॉट आपण लावलेला आहे. यामध्ये झेंडू, कलिंगड, मिरची यासारखी सगळी पिकांचे इथं डेमो प्लॉट आहे. आणि ह्या डेमो प्लॉटमध्ये आत्ता आपण जे आहे ते प्राईम ऑरेंज ह्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे.
मला सांगा, हा जो प्राईम ऑरेंज आहे, मार्केटमध्ये झेंडूच्या भरपूर व्हरायटी आहेत. बरेचसे शेतकरी झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी लालमध्ये झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी पिवळ्यामध्ये झेंडूची लागवड करतात. पण बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही की बाबा लागवड करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस सिलेक्शन करतोय आपण झेंडू लागवड करताना, तर तो झेंडू कसा पाहिजे किंवा मार्केटला कोणत्या झेंडूला मार्केटला दर कसा आहे. आणि माझ्या हातामध्ये पाहतो की हा कलकत्ता सेगमेंट टाईप हा झेंडू आहे. मग हा झेंडू किती वर्ष झाला तुमच्या कंपनीने विक्रीसाठी मार्केटमध्ये आणलेला आहे आणि ह्याचे स्पेसिफिकेशन काय आहेत हे शेतकऱ्यांना सांगा.
ओके, तर शेतकरी मित्रांसाठी माझी एक विनंती आहे की आपण जे झेंडू पीक असेल, भाजीपाल्याचं कोणतंही पीक असेल, तर पीक निवडताना सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या पिकात व्हरायटीचं निवड आणि वातावरणातल्या हंगामाची निवड, ह्या दोन निवडी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपली जमिनीची प्रत, आपली करण्याची क्षमता, वातावरण, हंगाम आणि मग व्हरायटी, ह्या पाच व्हरायटी, पाच गोष्टीचं जर मिलाप झाला, एकत्र गाठून आपण चांगली पद्धतीने एकत्र गाठून आल्या तर आपल्याला चांगलं उत्पादन आणि चांगलं पैसे, प्रॉफिट, फायदा होऊ शकतोय. तर ह्या पाच गोष्टी बघत असताना पहिली गोष्ट अशी आहे की हंगामाची निवड. तर हंगामाची निवड कशी आहे, एखादी व्हरायटी आपण उन्हाळ्यात पाहिलेली असते आणि ती व्हरायटी जर आपण पावसाळ्यात लावली तर आपण फसू शकतोय. एखादी व्हरायटी आपण पावसाळ्याला चांगली सूट होते, ती व्हरायटी आपण जर थंडीत लावली तरी पण फसण्याची शक्यता असते. काही व्हरायटी अशा आहेत की थंडीला चांगल्या आहेत पण त्या उन्हाळ्यात लावल्या तरी पण फसण्याची शक्यता आहे. ही एक पार्ट झाला. दुसरा दुसरा पार्ट असा आहे की मी शेतकरी म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांचं पाहिलं की एखादा ताकदीचा शेतकरी असतो ज्याला हायब्रिड व्हरायटीचं औषध खतांचं नियोजन आणि बाकीचं खर्च करायची ताकद, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्या गोष्टी ज्याला जमतात तिने हायब्रिड व्हरायटीकडे जावं. पण ज्या शेतकऱ्याला असं वाटतंय की मला बाबा एवढा मोठा खर्च करायचा नाही, कमीत कमी खर्चात पीक आणायचं आहे, किंवा माझ्याकडे औषधाचं खताचं एवढं नॉलेज नाही, किंवा एवढं खर्च करून मला एवढ्या मोठ्या प्रमाणात नियोजन करायचं नाही, माझ्याकडे मोठ्या प्रमाणात मोठी शेती आहे आणि त्या शेतीतनं मला झेंडूकडे कमी वेळ द्यायचा आहे आणि कमी वेळेत कमी मॅनेजमेंटमध्ये हे पीक पिकवायचं आहे, त्यासाठी प्राईम ऑरेंज ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की फुलाला घट्टपणा चांगला आहे. तर लाल झेंडूमध्ये शेतकरी ज्यावेळेस झेंडू लागवड करत असतो तर त्यामध्ये काय होतं की कलकत्ता एक सेगमेंट येतो आणि दुसरा जो हायब्रिड वाण येतात, म्हणजे हायब्रिड वाण कसं मोठा झेंडू असतो, म्हणजे प्रत्येक सणावाराला झेंडूची मागणी कमी जास्त होत असते. पण आता काय झालं की ज्यावेळेस शेतकरी झेंडूची हार्वेस्टिंग करतो तर शेल्फ लाईफ महत्त्वाचं आहे आणि दुसरी गोष्ट घट्टपणा. तुम्ही मग काय सांगितलं की बाबा पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त पडल्यानंतर कधी कधी पाणी जाण्याची शक्यता असते आणि सडण्याची शक्यता असते. तर ह्या व्हरायटीचं मध्ये घट्टपणा चांगला आहे किंवा ह्या व्हरायटी सुरुवात कशी झाली किंवा मार्केटमध्ये याला दर कसा भेटतोय आता?
ह्या व्हरायटीबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या वर्स्ट मॅनेजमेंटला किंवा हलक्या मॅनेजमेंटसाठी ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे जसं की शेतकऱ्यांना भरपूर काम आहे, भरपूर व्याप आहे, भरपूर पिकं आहे ती, आणि त्यातनं हे पीक करायचं आहे.
हा हा
मग या पिकाला वेळच्या वेळी मला फवारणी करणं होणार नाही, वेळच्या वेळी खतं औषधाचं मॅनेजमेंट होणार नाही आणि ह्या सगळ्या व्यापातनं मला ह्याचं ॲक्युरेट मॅनेजमेंट जमणार नाही. अशा शेतकऱ्यांसाठी हे पीक अतिशय चांगलं आहे. म्हणजे एक गरिबाचं पीक म्हणून आपण बघितलं जातं. अगदी तीस चाळीस हजार रुपयाच्या खर्चात हा पर झाडाला एक किलोच्या पुढे उत्पादन देणार आणि एकरी दहा ते बारा टन झेंडू पिकवणार, पिकवून देणार हे पीक आहे, ही व्हरायटी आहे. तर या व्हरायटीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही जंगली वाण आहे. त्याला रोग रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे, त्यामुळे याला रोग कमी येतात आणि कमी मॅनेजमेंट, कमी खत औषधात सुद्धा हे पीक चांगलं जमतं. त्यामुळं गरीब शेतकरी किंवा कमी मॅनेजमेंटचा जास्त व्यापी असणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे.
मला सांगा कोणत्या टेम्परेचरमध्ये आता हा जो झेंडू आहे आपला प्राईम ऑरेंज हार्डोर सीडचा, तर कोणत्या टेम्परेचरमध्ये हा तग धरू शकतो आणि कोणत्या हंगामामध्ये शेतकरी याची लागवड करू शकतात?
तर आत्ताच मी सांगितलं वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळ्या व्हरायटी निवडल्या पाहिजेत. पण ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य ही जंगली आहे, हे वर्षभर कधीही येतं आणि वर्षभर बाराही महिने एकदम चांगलं येतं.
बाराही महिने. येस.
त्यातल्या त्यात बघायला गेलं आपण तर मार्च, एप्रिल, मे हे तीन महिन्याचा कालावधी आहे. ही मुळातच मीडियम साईजची व्हरायटी आहे. फुलाची साईज बारीक असते, मीडियम असते आणि ही जर एप्रिल मेच्या टेम्परेचरमध्ये काय होते, अजून साईज बारीक पडते. त्यामुळे एप्रिल मे जूनला ह्या व्हरायटीची साईज बारीक येण्याची शक्यता आहे. त्या शक्यता म्हणजे नक्कीच आहे की एप्रिल मे जूनला हिची ह्या व्हरायटीची साईज बारीक येते. त्यामुळे तुम्हाला एप्रिल मे जूनला दुसरी व्हरायटी हायब्रिड व्हरायटी निवडू शकताय. पण हायब्रिड व्हरायटीमध्ये एक प्रॉब्लेम आहे की एप्रिल मे जूनच्या दरम्यान मी एवढ्या बऱ्याच वर्षी पंधरा वीस वर्षे झेंडूवर काम करतोय. त्या पंधरा वीस वर्षाच्या काळात एप्रिल मेला अशी हायब्रिड व्हरायटी कोणतीही नाही की ती शेतकऱ्यांना ह्याला रिप ह्या व्हरायटीला रिप्लेस करेल अशी व्हरायटी नाही. पण या व्हरायटीचा अजून एक ड्रॉबॅक आहे की या व्हरायटीत चांगली फुलं आपण बघतो इथं सगळी फुलं चांगली आहेत, पण ह्या ह्या फुलं ह्या चांगल्या फुलातनंच खालनं ज्या फुटवा येतोय त्या फुटव्यातनं फकडी मेल म्हणून एक प्रकार येत असतोय, फकडीची फुलं येत असतात आणि ती फकडीची फुलं यायचं प्रमाण ज्या ज्या वेळेला टेम्परेचर जादा वाढतंय, एप्रिल मेच्या टेम्परेचरला त्या पिरियडमध्ये ह्या व्हरायटीतनं जास्त फकडीची फुलं येतात आणि फकडीच्या फुलाचं प्रमाण जर वाढलं तर शेतकरी नाराज होतो किंवा मार्केटमधनं फकडीची फुलं मिक्स गेली तर मार्केटमधनं व्यापाऱ्यांच्याकडून बी तक्रार येण्याची शक्यता असते.
हम्म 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 हम्म
त्यामुळं आपल्याला एप्रिल मे जूनमध्ये ही व्हरायटी लावायची असेल तर या व्हरायटीत नराचं प्रमाण येणार, नराचं म्हणजेच फकडीचं प्रमाण येणार आणि ते फकडीचं प्रमाण हाय पहिल्या दुसऱ्या तोड्याला अगदी एक दोन टक्के असतं, पाचव्या सहाव्या सातव्या तोड्याला ते प्रमाण जातं पाच सहा सात टक्के आणि शेवटपत्र त्याचं प्रमाण जातं दहा बारा टक्केवर.
हम्म हम्म
तर दहा बारा टक्के मेल फकडीचं प्रमाण येणं म्हणजे काहीच वाईट नाही, कारण पाच सहा तोड्यात झाल्यानंतर जर दहा बारा टक्के येत असेल म्हणजे नव्वद टक्के फुलं चांगली आहेत आणि नव्वद टक्के फुलं जर चांगली येत असतील, जोमान येत असतील, रोगप्रतिकारक क्षमता चांगली असेल, झाड दणकट असेल, कमी मॅनेजमेंटमध्ये चांगलं उत्पादन देत असेल आणि नव्वद टक्के झाडं जर चांगले असतील आणि त्यातून उत्पादन जर शंभर टक्के एवढं जर येणार असेल तर ही व्हरायटी तुम्ही एप्रिल मे जूनला सुद्धा निवडायला माझ्याकडून काही म्हणजे मी म्हणतोय माझा सल्ला राहील की काही हरकत नाही तुम्हाला.
हम्म हम्म हा बरोबर. हम्म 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 मला सांगा, हा जो झेंडू आहे आपला प्राईम ऑरेंज आरडोर सीडचा, तर लागवड करत असताना बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी जे लागवडीचं अंतर आहे चुकवतात आणि एकदा लागवडीचं अंतर चुकलं की आपल्याला येणारं उत्पन्न उत्पादन आपल्याला व्यवस्थित येत नाही. तर लागवड करत असताना दोन बेडमधलं अंतर, दोन रोपातलं अंतर किती ठेवलं पाहिजे?
हां, तर शेवण झेंडूचं पीक पिकवत असताना आपल्याला दोन बेडमधलं अंतर पाच फूट पाहिजे.
हम्म
मल्चिंग पेपर अतिशय गरजेचं आहे.
हम्म
ह्याच्यापूर्वी झेंडू हे पीक दाड मुडदार पीक म्हणून आपण बघत होतो आणि हे लो मेंटेनन्स नक्कीच म्हणतोय आपण, पण सकिंग पेस्ट, थ्रिप्स माइटच्या सकिंग पेस्टमुळं किंवा सकिंग करणाऱ्या किडीमुळं व्हायरसचं प्रमाण सध्या वाढत आहे.
हा हा हम्म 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 हम्म
आजकाल मी भरपूर शेतकऱ्यांच्या शेतावर बघतो की बऱ्याच झेंडूच्या प्लॉटवर व्हायरसचं प्रमाण वाढतंय आणि व्हायरस जास्त झाला की तो व्हायरस नेमका कशामुळे येतो हे शेतकऱ्यांना नक्की कळत नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म
तर त्याचं मेन कारण आहे की थ्रिप्स माइट सारख्या पांढऱ्या माशीसारख्या सकिंग पेस्टमुळं व्हायरस येतो आणि तो व्हायरस कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला मल्चिंग पेपरचा बी तेवढीच साथ मिळणार आहे, कारण मल्चिंग पेपर असेल तर आपल्याला थ्रिप्स माइट सारख्या रसशोषक किडी कंट्रोल करायला आपल्याला इझी जातं, सोपं होतं.
मला सांगा, झेंडू पिकाला आता जर तुम्ही पाहिलं दोन हजार तेवीस आणि चालू आता दोन हजार चोवीस आहे, तेवीस मध्ये जो रोगकिडींचा प्रादुर्भाव असेल, कांडी करपा असेल किंवा व्हायरसचा प्रादुर्भाव ह्या वर्षी झेंडूला जास्त होता आणि बरेचसे शेतकरी त्यामध्ये फेल झालेत. तर ते व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, कांडी करपा असेल किंवा रोगकीड व्यवस्थापनामध्ये?
तर व्हायरस किंवा पिळाचा करपा म्हणतो आपण, झेंडूत येणारा सगळ्यात मो मोठा रोग जो आहे तो करपा किंवा पिळ्याचा करपा आणि दुसरा आहे तो व्हायरस. तर ह्या दोन रोगाला कंट्रोल करायसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की निसर्गाची साथ पण तेवढीच गरजेची आहे. हल्ली आपण बघतोय की बऱ्याच वेळेला ऊन पाऊस किंवा वेळच्या वेळी आपल्याला निसर्ग वेळच्या वेळोवेळी बदलत चाललाय आणि त्यामुळं काय होतंय की आपल्याला त्या निसर्गाचा फटका आपल्या शेती पिकवण्यावर, झेंडूच्या पिकवण्यावर होतोय आणि त्यात बऱ्याच वेळेला व्हायरसचं प्रमाण वाढतंय, रोग किडीचं प्रमाण वाढतंय.
येस.
तर यात आपल्याला आपण तुम्ही पहिला मला विचारलं की अंतर किती पाहिजे आणि रोपांची संख्या किती पाहिजे, तर पाच फुटी बेड पाहिजे आणि लॅटरल ड्रीप आणि मल्चिंग पेपर पाहिजे. त्याच्यावर सव्वा फुटावर जिगजॅग दोन लाईनी लावल्या पाहिजेत. एकरी दहा ते बारा हजार रोपं लावली गेली पाहिजेत. बऱ्याच वेळा आम्ही जर पाच सहा वर्षापूर्वी जर मागे जाऊन बघितलं तर एकरी सहा सात हजार रोपं लावायची, पण एकरी सहा सात हजार रोपं आपण लावत होतो त्यावेळेला निसर्ग बी चांगला होता, नेचर चांगलं होतं, आपल्या जमिनी ताकदीच्या होत्या, शेणखत आपण चांगलं घालत होतो, भरपूर घालत होतो आणि त्यावेळेला पीक इझी पिकत होतं. पण आता तेवढी डेव्हलपमेंट नाही, लवकर रोग येतो, लवकर रोग किडी येतात, लवकर व्हायरस येतो.
बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे आपल्याला रोपांची संख्या पण वाढवणं गरजेचं आहे. आणि एकरी दहा ते बारा हजार रोपं जर लावली आणि एकरी एका झाडाने फक्त एक किलो जरी ॲव्हरेज दिलं तर आपण दहा ते बारा टनापातोवर इझी जाऊ शकतो.
मला सांगा आता बा काही शेतकऱ्यांना झेंडूची लागवड करायची, जर शेतकऱ्यांना प्राईम ऑरेंज झेंडू लावायचा ठरला तर शेतकरी कुठून परचेस करू शकतात किंवा तुमची प्रोसेस काय बाबा शेतकऱ्यांना जो झेंडू आहे, झेंडूचं रोप आहे, रोप तुम्ही पोच कसं पोच करता?
तर प्राईम ऑरेंज ही व्हरायटी सर्वत्र सर्व डीलर आणि सर्व नर्सरी बांधवांच्याकडे उपलब्ध आहे.
हा.
तुम्ही आजूबाजूच्या तिथल्या नर्सरी बांधवांकडे तुम्ही ऑर्डर करा, त्यांना रि रिक्वायरमेंट द्या, त्यांच्याकडून तुम्हाला तिथं प्राईम ऑरेंज ही व्हरायटी उपलब्ध आहे.
हम्म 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 हम्म.
त्यातल्या त्यात बघायला गेलं तर आपण नारायणगाव आळे फाटा एरियात भरपूर नर्सरी आहेत, तिथं प्राईम ऑरेंज तुम्हाला उपलब्ध आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या एरियात भरपूर नर्सरी आहेत, त्या एरियात सुद्धा तुम्हाला प्राईम ऑरेंज या व्हरायटी उपलब्ध आहेत. एम पीमध्ये मा मध्य प्रदेशमध्ये काही आपण तिथं पण ही व्हरायटी उपलब्ध आहे. कर्नाटकमध्ये बऱ्याच नर्सरीत ही व्हरायटी उपलब्ध आहे.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला प्राईम ऑरेंज ही ही झेंडूची व्हरायटी लावायची असेल, झेंडू अतिशय उत्तम आहे. आता तुम्हाला डायरेक्ट मी लाईव्हमध्ये दाखवतो की बाबा जी साईज आहे, साईज सुद्धा चांगली आहे, घट्टपणा चांगला आहे, त्याला शेल्फ लाईफ चांगली आहे, एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर रोगप्रतिकार क्षमता सुद्धा चांगली आहे. त्यामुळं जर तुम्हाला झेंडू लागवड करायची असेल तर तुम्ही आरडोर सीडचा प्राईम ऑरेंज हा झेंडू लावू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला आहे किंवा त्यांच्या किंवा त्यांचा ऑफिसचा नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला रोपं मागवायचे असतील तर त्या नंबर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच रोपं उपलब्ध होतील. आणि शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.